Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
Parbhani हे मराठवाड्यातील एक जुनं शहर. त्यात शहरासह जिल्ह्याला लाभलेला सामाजिक आणि सांस्कृतिक वारसा. याच वारसातून शहरातील अनेक चौकांना महापुरुषांबरोबरच थोरा मोठ्यांची नावंही देण्यात आली. मात्र आज या चौकांचं सुशोभीकरण तर सोडाच, सध्या आहे तीच परिस्थिती अत्यंत वाईट झाली आहे. एक खास रिपोर्ट. परभणी शहरातील अनेक प्रमुख भागातील चौकांना महापुरुषांबरोबरच अनेक नेत्यांची नावंही देण्यात आली. मात्र या चौकांची अवस्था काय झाली आहे ती बघा. शहरातील पहिला चौक महात्मा फुले चौक. या चौकात दरवर्षी महात्मा फुलेंची जयंती साजरी केली जाते. मात्र वर्षभर या चौकाकडे कोणाचेही लक्ष नसते. पुतळ्याचे रखडलेले काम, चौकाची झालेली दुरावस्था याचं कोणालाही काहीच देणं घेणं नाही. आता याच्याच पुढचा चौक गव्हाणे चौक. मोठ्या थाटात तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलेल्या या चौकाचे हाल झाले. मात्र ना नागरिकांना, ना नेत्यांना, ना महानगरपालिकेला याचं काही देणं घेणं आहे. आता ग्रँड corner. एका काळापासून हा चौक प्रसिद्ध. काही दिवसांपूर्वी येथील अतिक्रमणही काढण्यात आलं. मात्र चौकाची दुरावस्था कायम. याच पाठोपाठ हा जुना मोंढा परिसरातील वाहतूक शाखेच्या समोरील चौक. बघा, सर्वत्र घाण, जनावरांचा वावर, मेलेली जनावरे टाकल्यामुळे असह्य दुर्गंधी पसरलेली असते. लगेच मौलाना आझाद चौक. याही चौकाची अवस्था काही वेगळी नाही. घाण आणि तुटलेले कठडे अशी परिस्थिती. आता महाराणा प्रताप चौक पाहूयात. या चौकात महाराणा प्रतापांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार होता. अनेक बैठका झाल्या, कार्यक्रम झाले, मात्र अद्याप काहीच नाही. एकूणच शहरातील सर्व चौकांची अवस्था अत्यंत भकास झाली आहे. याकडे कोण आणि केव्हा लक्ष देणार हाच मोठा प्रश्न आहे. Santosh Waikos, Parbhani live dot com.